मित्रांनो, उंची वाढ हा उंची ही मुळात नैसर्गिकरित्या वाढणारी स्लोली अनुवंशिकरित्या आलेली गोष्ट आहे. त्यामध्ये विशेष काही असे फरक करता येत नसून पण आपल्याला साधारणतः उंची वाढण्याचा ग्रोथ हार्मोन्स जो काही सिक्रेशन असतं त्याच्यावरती काम करावं लागेल आणि आपल्या हाडाची वाढ होण्यासाठी काम करावं लागेल, तरच आपल्या शरीरातली उंची वाढ होते. साधारणतः उंची ही जी काही आहे साधारणतः आपल्या लहान आई वडिलांच्या उंचीच्या प्रमाणातच प्रत्येक बालकांची उंची वाढत असते. उंची ही किती असते साधारणतः आपल्या आई आणि वडील ह्या दोघांची सरासरी निघून जी काही उंची आपली येत असते त्या उंचीमध्ये तेवढेच प्रमाणात उंची असते. साधारणतः उंची ही आपली वयाच्या झिरो ते एकवीस वर्षापर्यंत वाढते. पण ह्या उंची वाढण्यासाठी आपल्याला काही पुशअप देता येतं. उंची न उंची जर कमी असेल तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी अडचणी येतात. उंची प्रत्येक आजकाल जी पोलीस भरती आहे त्याच्यामुळे एक उंची वाढत नसते, त्याच्यानंतर उंची कमी असते त्यामुळे पोलीस भरती करता येत नाही. सोबत उंची उंची कमी असल्यामुळे आपण बुटके असल्यामुळे आपल्याला मुळात प्रत्येक ठिकाणी हिनवलं जातं. तर ह्या अशा बऱ्याच ठिकाणी लग्न जमण्यास अडचणी येऊ शकतात इत्यादी बरेच कारणं उंची लहान असणे, पर्सनॅलिटीमध्ये एक उंचीचं फार म चांगलं महत्त्व असून पण ह्या उंची वाढण्यासाठी आपल्याला जर एखाद्या बाळांची उंची कमी असेल तर आपल्याला त्यासाठी उंची नक्कीच वाढवण्यासाठी आपल्याला जर योग्य वेळेत काही उपचार केला तर आपण शंभर टक्के उंची वाढवू शकतो. ते एक तीन ते एक ते पाच सेंटीमीटरपर्यंत सुद्धा उंची वाढू शकते असे आमच्या निदर्शनास आलेले आहे. मुळात उंची कमी आहे आपण कसं समजावं? बऱ्याच वेळेस आपलं वय निघून जातं आणि उंची कमी आहे आपल्याला नंतर कळतं, त्या तेव्हा मग उंची वाढण्यासाठी आपल्याकडे काही उपाय राहत नाही. उंची ही साधारणतः आपण एखाद्या आपला आपला मुलगा आपला मुलगी एखाद्या क्लासमध्ये असेल, साधारणतः वर्गातले दहा विद्यार्थी असतील, दहा विद्यार्थ्यापैकी साधारणतः आपला जर समजा शेवटच्या दोन विद्यार्थ्यामध्ये जर नंबर येत असेल तर साधारणतः निश्चित समजावं की आपला आपल्या उंचीमध्ये कमी आहे. तर उंची आपण वाढवण्यासाठी काहीतरी उपाय करायला पाहिजे, तरच आपल्याला उंची वाढ योग्य वेळेत करता येईल. उंची आपली दहा दहा विद्यार्थ्यापैकी शेवटचे दोन विद्यार्थी जे आहेत त्यांची मुळात नैसर्गिक उंची कमीच असते, तर ते उंची वाढवण्यासाठी साधारणतः आपल्याला एक शास्त्रोक्त असा आयुर्वेदिक कोर्स असतो. तो कोर्स आता मार्केटमध्ये फार तुफान प्रत्येक उंची वाढीची हिट झालेली आहे.
कॉम्पिटिशन झालेलं आहे. प्रत्येकजण उंची वाढण्यासाठी औषध देतो असं सांगतात आणि त्याच्या गैरसमजुतीमुळे बरेच रुग्ण आपण बाबा उंची काही वाढ औषधी घेतो पण उंची काही वाढत नाही असा आपला समज होतो. उंची वाढण्यासाठी आयुर्वेद शास्त्रामध्ये दोन दोन प्रकारचे ट्रीटमेंट सांगितलेले आहे. एक जे काय आहे उंची कशी वाढते मी सांगतो. प्रथमतः आपल्या एकतर आपल्या हाडांची वाढ होणं गरजेचं असते, त्यासाठी हाडाची वर्धन करण्यासाठी औषधी देणे. दुसरे जे काय आहे ते आपल्या आपल्या शरीरामध्ये एक हार्मोन्स असतात. आपल्या मेंदूच्या ठिकाणी खाली एक पिट्युटरी नावाची ग्रंथी असते, तर हायपोथॅलॅमस असतं, त्याच्या त्याच्यानंतर आपला मेंदू जे काही ग्रोथ हार्मोन्स जे सिक्रेट करत असतो, त्या ग्रोथ हार्मोन्सला सिक्रेट करण्यासाठी प्रोत्साहन मिळवून देण्यासाठी आयुर्वेदातील नस्य नावाची ट्रीटमेंट जी काही आहे, नस्य म्हणजे नाकात टाकलेली औषधी टाकणे. नाकात टाकलेली औषधी डायरेक्ट आपल्या मेंदूपर्यंत पोहोचले जातं आणि मेंदूला चालना देऊन त्या ठिकाणी ग्रोथ हार्मोन्स सिक्रेट होण्यासाठी एक आयुर्वेदिक विधीद्वारे शास्त्रोक्त आम्ही एक नस्य तयार केलेलं असतं. ते नस्य साधारणतः रोज रात्री तीन तीन थेंब नाकात टाकलं तर आपल्याला उंचीचे ग्रोथ हार्मोन्स वाढण्यास तेही झिरो ते एकवीस वर्ष वयाच्या मध्येच वाढ होते. तर ह्या ह्याच्यामध्ये साधी ट्रीटमेंट आहे. दुसरी जे ट्रीटमेंट आहे आमच्याकडे ते हाडं वाढण्यासाठी, हाडं वर्धन करण्यासाठी वेगवेगळे हाडाचे हाडाचे कंटेंट असणारे औषधे आम्ही पोटात देतो. पोटात दिलेले औषधे साधारणतः तुम्हाला हाडा वाढ वाढण्यासाठी हाडाची त्यामध्ये कॅल्शियम वाढून मॅग्नेशियम वाढून हाडाची वाढ होते, हाडं टणक होतात, हाडे ठिसूळ कमी होतं आणि हाडाची ला लेंथ वाढते, त्याच्यानुसार आपली उंची वाढण्यास मदत होते. तिसरं जे औषध आहे ते आपल्या शरीरामध्ये एक बस्ती नावाची ट्रीटमेंट देतो आम्ही. तर ते त्या त्याचा डायरेक्ट हाडावरती आणि आपल्या शरीरात जो काही वातावर्धी आहे, वाताची कमतरता आहे, दोष इम्बॅलन्स झाले आहेत, हे भरपूर बॅलन्स करून घेऊन आपली उंची वाढवण्यासाठी मदत करण्यासाठी आपण त्याला प्रोत्साहन देतो आणि उंची वाढते. आपल्या त्यासोबत सोबतच आम्ही तुम्हाला एक डाएट देतो. डाएटमध्ये कुठले खायला पाहिजे, साधारणतः आहाळीव नावाचा एक जो काही प्रकार आहे त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम इत्यादी रिच मिनरल्स असतात, त्याच्यामुळे रोज तुम्हाला त्याचा एक डाएट देतो आम्ही, डाएट चार्ट देतो, अशा प्रकारचा डाएट चार्ट देतो. तो कुठल्याही प्रमाणात कधी कशा प्रकारे घ्यायचं, कधी घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायला पाहिजे औषधी, हे जर योग्य प्रमाणात आपण योग्य वेळेत उंची डाएट घेतलं तर उंची नक्कीच शंभर टक्के वाढते. दुसरा जो प्रकार आहे तो आम्ही डाएट सोबत सोबतच व्यायामाचा प्रकार आहे. तर उंची वाढवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आपण साधारणतः एक्सरसाइज करतो. त्यामध्ये साधारणतः जिमचे व्यायाम जे काही आहेत त्याच्यानं ते अवॉइड करणं गरजेचं आहे. तुम्ही जर height weight weight in weight वाढवणारे आणि तुमचे मसल्स तयार करणारे जर व्यायाम करत असाल, वेटचे व्यायाम उचलणारे करत असाल तर तुमची उंची नक्कीच खुंटेल. त्यासाठी तुम्हाला कार्डिओ, रनिंग, योगा सोबत सोबत रिलॅक्सेशन करण्यासाठी काही योग्य प्रकारचे आसनं असतात, ते आसनं आम्ही तुम्हाला सांगतो. ह्या सर्व गोष्टीचा औषधी, आहार, व्यायाम आणि सोबत पंचकर्म, नस्य ह्याची जोड दिला तर शंभर टक्के आपली आयुर्वेद शास्त्राच्या दृष्टीने उंची वाढते. कुठलेही एखादा औषधी खाऊन उंची वाढत नाही. जो काही आहे योग्य वेळेमध्येच जर आपण घेतलो तरच उंची वाढेल, अदर दॅन कुठेही उंची वाढणार नाही. त्यासाठी आपण योग्य अशा रजिस्टर आयुर्वेद प्रॅक्टिशनरकडे जाऊन उंचीसाठी वेगवेगळे असे चांगले औषधी घ्या आणि कुठल्याही फापट मार्केटिंगला, प्रोटीन डाएट या कुठल्याही मार्केटिंगच्या विषयाविषयी न मेडिकलवरनं औषधी घेता डॉक्टरकडनं जाऊन आपण ट्रीटमेंट घ्या, तरच आपल्याला ट्रीटमेंटचा फायदा होईल आणि आपण अशा नैराश्यातून बाहेर निघाल आणि उंची वाढेल आपली. बस असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Maharashtra health platform YouTube या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती मिळवा. धन्यवाद मित्रांनो.